Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
सध्या हिंगोली लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीचे ओबीसी नेते डॉक्टर बी डी चव्हाण आणि महायुतीचे बाबुराव कदम कोहळीकर आणि महाविकास आघाडीचे आष्टीकर पाटील यांच्यामध्ये तिरंगी लढत असून प्रत्येक पक्षाचे उमेदवार आपापल्या परीनं प्रचार करत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर बी डी चव्हाण प्रचारामध्ये प्रचंड आघाडी घेतली असून प्रस्थापित पक्षाला फेस आणलाय. वंचित बहुजन आघाडी ही गोरगरिबांची पार्टी असून भव्य दिव्य प्रचार गाड्या, मोठमोठ्या प्रचार सभेला बगल देत ग्रामपंचायतच्या निवडणुकाप्रमाणे घरोघरी जाऊन डमी मतपत्रिका वाटप करून मतदाराचं दर्शन घेऊन मतदानरूपी आशीर्वाद मागत आहेत. आणि MAHARASHTRA त प्रस्थापित पक्षानं एकही बंजारा समाजाचे नेत्याला उमेदवारी न दिल्यामुळं बंजारा समाजामध्ये संतापाची लाट सुरू आहे. म्हणून हिंगोली लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण गोर बंजारा समाजाकडनं वंचित बहुजन आघाडीचे हिंगोली लोकसभेचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण यांना गोर बंजारा समाजाकडनं एकतर्फी जाहीर पाठिंबा देण्यात आला. यामुळं अबकी बार डॉक्टर बी डी चव्हाण खासदार हे व्रत हे व्रत सत्यात उतरण्याची दाट शक्यता असून बंजारा, बौद्ध, मुस्लिम, आदिवासी, माळी, गोपाळ, परीट, गवळी, धनगर, मातंग, वंजारी, पारधी, बेरड, बेलदार, लहान लोहार, पाथरवड, सकलकरी, गोसावी, नाथजोगी, पांगुळ शिंपी यासह ओबीसी समाजातनं चांगलं पाठबळ मिळतंय. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचे हिंगोली लोकसभेचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण यांची विजयाकडे घोडदौड सुरू आहे. या हिंगोली लोकसभेचे आढावा आमच्या प्रतिनिधी सचिन जाधव लोकांची प्रतिक्रिया जाणून घेत आहेत.
अ, काय वाटतं हिंगोली मतदारसंघाबद्दल आपल्याला? कोण कोणत्या उमेदवाराला तुम्ही मतदान करणार आहात?
आम्ही तर करणार आहोत वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण यांनाच.
आणि वंच वंचित बहुजनांना मतदान करायचं याचं तुमचं काय कारण कारण काय?
वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान करण्यामागचं कारण असं आहे की त्यांच्या मागे संपूर्ण ओबीसी समाज, दलित समाज, बंजारा समाज, इतर समाज व मुस्लिम समाजसुद्धा पाठिंबा असल्याने त्यांचा विजय निश्चित मानला जातो. आणि विशेष म्हणजे ते एक उच्च शिक्षित डॉक्टर डॉक्टर असून अनेक अ, समाजामध्ये ते वावरत असतात, समाजामध्ये काम करत असतात. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून ते समाजकार्य करतात. पेशंट असो, कोणी असो, कार्यकर्ते असो, त्यांच्या संपर्कात राहतात. त्याच्यामुळे तो उमेदवार हा चांगला आहे. दिल्लीत जाऊन संसदेत काहीतरी प्रश्न उपस्थित करू शकतो, म्हणून त्या उमेदवाराला निवडणं योग्य राहील.
आता हिंगोली लो लोकसभा मतदारसंघाबद्दल आपल्याला काय वाटतं, कोण कोणता उमेदवार निवडून येणार?
सगळ्यात चांगला उमेदवार वंचित बहुजन आघाडीचा डॉक्टर बी डी चव्हाण.
अ, आणि ते सगळ्या उमेदवाराबद्दल आपलं म्हणजे वंचित बहुजन आघाडीबद्दल त्याचं कार्य काय आणि ते.
वंचित बहुजन आघाडीला मतदान करण्याचं कारण हे आहे की तो बहुजनांचा नेता आहे, ओबीसीचा नेता आहे आणि तो कित्येक वर्षापासून सामाजिक कार्यकर्ता सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो, कसल्याही प्रकारचा घमंड न बाळगता. आणि दोन्ही प्र दोन्ही उमेदवार हे हदगाव परिसराचे असल्यामुळे त्यांना किनवट, माहूर या प्रकारचा काहीच हे नाही, अभ्यास नाही आहे आणि हिंगोलीचा अभ्यास नाही आहे. आणि बी डी चव्हाणला हिंगोलीचा किंवा किनवटचा या सर्व परिसराचा अभ्यास असल्यामुळे त्यांची निवडून येण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे.
प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.